कोपरगाव शहरालगत असलेल्या समृद्धी महामार्गावरील कोपरगाव शिर्डी इंटरचेंज या ठिकाणी वेषांतर करून बेकायदेशीर गुटखा व सुगंधित तंबाखू वाहतूक करणाऱ्या आयशर वाहनावर परिविक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांच्या विशेष पथकाने धडक कारवाई करत जवळपास चौसष्ट लाख ऐंशी हजारांचा गुटखा व सुगंधित तंबाखूसह आयशर असा एकूण शहात्तर लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला असून आयशर चालकास ताब्यात घेण्यात आले आहे याबाबत शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या विशेष पथकाने या केलेल्या कारवाईने अहिल्यानगर जिल्ह्यासह कोपरगाव तालुक्यातील अवैध धंद्यांचे चांगले धाबे धनानले आहे सदरची कौतुकास्पद कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घागरे यांच्या मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे अहिल्यानगर शहर विभाग पोलीस सब इन्स्पेक्टर राजेंद्र वाघ पोलीस हेड कॉन्स्टेबल शंकर चौधरी पोलीस हेड कॉन्स्टेबल दिगंबर कारखेले पोलीस हेड कॉन्स्टेबल दिनेश मोरे पोलीस हेड कॉन्स्टेबल अरविंद भिंगार दिवे पोलिस कॉन्स्टेबल उमेश खेडकर पोलीस हेड कॉन्स्टेबल सुनील पवार पोलीस हेड कॉन्स्टेबल अजय साठे पोलीस हेड कॉन्स्टेबल मल्लिकार्जुन बनकर पोलीस कॉन्स्टेबल अमोल कांबळे पोलीस कॉन्स्टेबल सुनील दिघे पोलीस कॉन्स्टेबल संभाजी बोराडे पोलिस कॉन्स्टेबल दीपक जाधव पोलीस कॉन्स्टेबल विजय ढाकणे पोलीस कॉन्स्टेबल जालिंदर दहिपळे यांनी केले आहे याबाबत अधिक माहिती परिवेक्ष दिन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांनी दिली आहे नमस्कार मी परिवेक्ष दिन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या समृद्धी महामार्ग इंटरचेंज या ठिकाणी एक सुगंधी तंबाखू तसेच गुटखा तसेच पान मसाल्याची वाहतूक करणारा एक राखाडी रंगाचा आयशर कंपनीचा ट्रक पकडला असता आम्हाला त्या ट्रक मध्ये मस्तानी दोनशे सोळा सुगंधी तंबाखू तसेच रॉयल ब्रँडेड बाजीराव सुगंधी पान मसाला अशा दोन प्रकारचा गुटखा अवैधरित्या वाहतूक करताना आम्हाला आढळून आला आम्ही तो ट्रक आडून आमच्या पथकाने ताब्यात घेऊन चालकाला ताब्यात घेतले असता चालकानं अखिल रमजान शेख राहणार तेलंगणा हे त्याचं नाव सांगितलं आमच्या पथकाने व्यवस्थित सापळा रचून आम्हाला गुप्त बातमीदारा मार्फत बातमी कळाल्यानंतर व्यवस्थित सापळा रचून आणि प्लॅनिंग करून हा ट्रक पकडला हा ट्रक पकडला त्यावेळी आम्हाला माहिती कळली की यामधील काही माल हा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तर काही माल हा पुढे भिवंडी मुंबईकडे जाणारा होता तो ट्रक आम्ही वेळीच ताब्यात घेत त्याच्यावर कारवाई केली असता त्याच्यामध्ये एकूण चौसष्ट लाख ऐंशी हजाराचा आम्हाला अवैधरित्या वाहतूक करणारा आणि विक्री करण्यासाठी नेला जाणारा गुटखा मिळून आला आणि आम्ही अशा प्रकारे हा गुटखा व तसेच तो ट्रक ताब्यात घेऊन एकूण शहात्तर लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे आणि या इसमावरती सदरची कारवाई ही कोपरगाव शहर पोलीस स्टेशन मध्ये करत आहोत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे सदरची कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी गार्गेसर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहेत अशीच कारवाई यापुढेही धंद्यावरती कोपरगाव शहरासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चालू राहील सदरच्या कारवाईमध्ये अन्न प्रशासन विभागाने सुद्धा यामध्ये आमच्या सोबत कारवाई करत त्यांची जी कारवाई आहे आणि सॅम्पलिंग आहे ही कारवाई आम्ही करत आहोत